स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटना नांदगाव खंडेश्वर तालुका शाखेच्या वतीने पापळ या त्यांच्या जन्मगावी जाऊन जयंती साजरी करण्यात आली. दरवर्षी नांदगाव खंडेश्वर येथील पत्रकार बांधव मोठ्या उत्साहाने भाऊसाहेबांची जयंती साजरी करत असते. सोबतच त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे याकरिता एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले जात असते. त्यांच्या या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल अशी अपेक्षा केली गेली आहे. जोपर्यंत भाऊसाहेबांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही जयंतीच्या दिवशी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत राहू, असे पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांनी सांगितले आहे. यावेळी तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, तालुका सचिव सागर सवालाखे, सदस्य प्रशांत झोपाटे, मनोज जैन, umesh चौकडे, संदेश ढोके, umesh चव्हाण, अनिकेत शिरभाते, नितेश कानबाले इत्यादी पत्रकार उपस्थित होते. Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.